जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णामध्ये तुमचे स्वागत आहे. सो तुम्हाला काय वाटतं की स्मूदीज पिणं हे फॅड आहे का? आणि जर तुम्ही घेत असाल रोज तर ते योग्य आहे का? कारण अलीकडे माझ्या फीडमध्ये किंवा माझ्या बघण्यात बरेच व्हिडिओज आले, स्पेशली कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत जे त्यांनी खूप आक्षेप घेतले आहेत की स्मूदीज खूप अनहेल्थी आहेत. आयुर्वेदाप्रमाणे आपल्या स्पेशली जे भारतीय तंत्रज्ञ ह्या बाबतीत बोलतात, स्पेशली स्मूदीज किंवा कच्चं अन्न खाऊ नये किंवा जे काही डायजेस्टिव्ह ज्युसेस आहेत ते नीट सिक्रेट होत नाहीत, आपण चावत नाही त्यामुळे प्रॉब्लेम्स होतात. तर तुमचे जे काही तुमचे विचार आहेत ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं स्मूदीजच्या बाबतीत. पण त्याआधी मला स्मूदीज 101 हा एक व्हिडिओ करायचाच होता आणि त्याबद्दल मी बोलणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट की स्मूदीजने काय होतं, किंवा आपण बघूया की स्मूदी म्हणजे काय. तर स्मूदी काय आहे, थिक क्रीमी बेसिकली एक ब्लेंड आहे प्युरीज आणि व्हेजिटेबल्स, प्युरेड व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्सचा. म्हणजे सगळे काही आपली भाज्या, फळं ते तुम्ही एकत्र ब्लेंड करता एका चांगल्या क्वालिटीच्या ब्लेंडरमध्ये आणि मग ते तुम्ही पितात. ओके, त्याच्यामध्ये मॅक्सिमम फळं आणि भाज्याच असतात. आणि मग त्याला जर स्मूदीची रेसिपी घ्यायची झाली तर एक बेस असतो आणि लिक्विड असतं आणि मग तुम्ही ते ब्लेंड करून कोणी त्याला थंड करतं अजून बर्फ घालून, कोणी त्याला रूम टेम्परेचरचं ठेवतं. तर माझा आणि मग तुम्ही कन्सिस्टन्सी पण पाण्याने वगैरे मॅनेज करू शकता. तर माझा टेक स्मूदीवरचा काय आहे ते मी आधी सांगणार आहे आणि कुठल्या टाईपच्या स्मूदीज आहेत. तर मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिले हे सांगू देत की बेनिफिट्स काय आहे स्मूदीचा. ओके, ज्या मला अनुभवात आल्या आहेत आणि ज्या मी आजूबाजूला सांगून किंवा जो डाएट मी सांगते किंवा माझ्या क्लायंट्सला सांगून जो फरक पडलाय वजनामध्ये, चेहऱ्यामध्ये, एनर्जीमध्ये, तिथे मला स्मूदीजचे जे अनुभव आले ते मी तुमच्याशी शेअर करणार. तर सगळ्यात जास्त इम्युनिटी बूस्टर. नो मॅटर कोणी किती पण म्हणो की आम्ही भरपूर भाज्या आणि फळं खातो, आम्ही भरपूर कोशिंबीरी खातो, मी सॅलड खातो, पण मला वाटतं ज्या क्वांटिटीमध्ये व्हेजिटेबल्स स्पेशली जात नाहीत आपल्या, इव्हन काही प्रमाणामध्ये फ्रुट्स जेवढे जायला पाहिजे आपल्या शरीरामध्ये, जेवढे आपल्याला लागतात तेवढे होत नाहीत. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तेवढी तुमची इम्युनिटी वाढत नाही, कारण आपण आपल्या शरीराला लागणारे व्हायटमिन्स, मिनरल्स आपण प्रोव्हाइड करू शकत नाही आपल्या रोजच्या अन्नातनं. So I think the most important is definitely this, okay, that immunity boost होते because तुम्ही एवढ्या क्वांटिटीमध्ये फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स खातात. दुसरं आहे की हे खूप क्विक आणि इझी आहे. ओके, पटकन होणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला जर वेळेचा क्रंच असेल, खरंच वेळ मिळत नसेल, तर मला वाटतं स्मूदी बनवणं खूप सोपं आहे आणि तुम्ही जर तयारी ठेवली आणि त्याप्रमाणे सगळं जर तुमचं प्रोड्यूस रेडी असेल तर सोपं होतं ते. आणि महत्वाचं म्हणजे इकॉनॉमिकल पण आहे. आणि जे काही आणलेली फळं, भाज्या आहेत ती संपून जातात. म्हणजे खरंच आहे की कुठलंच अन्न वाया जात नाही. कारण आपलं होऊन जातं. आपण मार्केटमध्ये गेलो कधी-कधी खूप जास्त प्रमाणात घेतो आणि ते वेस्ट जातं. पण स्मूदी जर करत असाल तर नाही जात, कारण आपण त्याला लागणारं त्या बरोबर त्या योग्य प्रमाणात आणतो आणि ते वापरतो. Okay. So I think it's definitely immunity booster. दुसरं आहे की इकॉनॉमिकल आहे. खूप प्रकारच्या भाज्या आणि फळं तुमच्या शरीरामध्ये जातात. बरं, त्याचं काय महत्व होतं, कारण आपण घरामध्ये सगळ्यांना जी भाजी आवडते ना तीच आपण युजुअली आणतो आणि खातो. पण when you make smoothies तसं होत नाही, कारण आपण इतके वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण ट्राय करू शकतो आणि त्याने काय होतं की तुमचा जे गट मायक्रोबायोम असतं किंवा जे तुम्हाला बॅक्टेरियाज लागतात पचवायला त्या भाज्या, त्या सॉरी, आज जिंजरने ठरवलंय आपल्याला पॉडकास्टमध्ये जॉईन व्हायचं व्हिडिओमध्ये, तिला जायचंच नाहीये. <laughs> एनिवेज, सो मला असं वाटतं की ते तसे बॅक्टेरियाज तयार होतात आणि तुम्हाला त्या मानाने डायजेशनला खूप मदत होते आणि वेगवेगळ्या क्वालिटीच्या बॅक्टेरियाज जे आपल्या शरीराला लागतात ते सगळे तयार होतात. त्यामुळे जे ब्लोटिंग वगैरे सारखे पण जे प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्यापैकी आटोक्यात येतात, कारण आपला गट मायक्रोबायोम तसा बदलतो. ओके, डेफिनेटली एजिंग, मला असं वाटतं की अँटी एजिंग आहे स्मूदीज, because again ज्या प्रमाणामध्ये सगळे पॉलिफिनॉल्स, अँटीऑक्सिडंट्स, विटॅमिन्स, मिनरल्स सगळे मिळतात, ते त्याचा आपल्याला फायदा होतो. आता स्मूदीज या बेसिकली 3 प्रकारच्या आहेत. Okay, so what you can see is fruit smoothies, green smoothies आणि third is protein smoothies, right? So now fruit smoothies मध्ये काय असतं, you can see की खूप प्रमाणामध्ये फ्रुट्स असतात, सगळे काही त्याच्यामध्ये फळच असतात, ते छान लागतात, आईस्क्रीम सारख्या पण बनवू शकतात. पण त्याचा एकच डिसएडव्हान्टेज हा आहे की त्या smoothies basically of course blood glucose झटकन वाढवणार आणि त्या तेवढ्या हेल्थी नाही, कारण आपलं शरीर खरंच तेवढ्या प्रमाणामध्ये परत तेच एक साखर किंवा डिझर्ट खाल्ल्यासारखं असतं. सो मी सांगणार आहे dos and don'ts of smoothie after this. आपण आधी बघून घेऊ की काय चुका पण होऊ शकतात आपल्या. ओके, सो फ्रूट स्मूदीज एक आहे. दुसऱ्या ज्या आहेत त्या ग्रीन स्मूदीज आहे. तर ग्रीन स्मूदीजचं काय होतं की त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये भाज्या घालतात, राईट? आणि मग काहीच थोडेसेच फळं असतात. Green smoothies are one of the healthiest smoothies, पण अगेन तुम्हाला त्या लेव्हलला जायला तुमच्या बॉडीला तयार पण केलं पाहिजे. त्यामुळे आपण स्लो सुरू करणार आहे. तर माझ्या जे बघण्यात आलंय त्याच्यामध्ये खूप आक्षेप घेतला गेला की ओ कच्चं पालक खाऊ नये किंवा कच्च्या कुठल्याच भाज्या ज्या प्रमाणात ब्लेंड होतात तशा खाऊ नये. पण मी सांगते गेली 20 पेक्षा जास्त वर्ष आम्ही ऑलमोस्ट आठवड्यातनं 5 वेळा ऑलमोस्ट रोजच आम्ही स्मूदी घेते आणि त्याचे मला एवढे फायदे झाले जे मी तुम्हाला आत्ता सांगितले. त्यामुळे मी त्याच्या काइंड ऑफ अगेन्स्ट आहे, की त्याच्याने तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि मी सांगणार आहे, की आपण काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहे आणि जर प्रॉब्लेम झाले तर काय करायचं आहे. ओके. तर ते बघितलं आपण. आता ग्रीन स्मूदी कशा टाईपच्या असतात आणि दुसरं असतं प्रोटीन स्मूदीज, एक तिसरा प्रकार जो आहे. तर प्रोटीन स्मूदीजमध्ये युजुअली लोकं ग्रीक योगर्ट घालतात किंवा कॉटेज चीज घालतात किंवा प्रोटीन पावडर घालतात किंवा टोफू घालतात. So that is also one of the version. आता जी आपली तरुण मंडळी आहे किंवा ज्या लोकांना मसल बिल्डिंगचा आहे, बॉडी बिल्डिंगचा शौक आहे, ते काय करतात युजुअली की आफ्टर their workout ते एक huge glass of protein smoothie घेतात. अगेन त्यांच्या दृष्टीने त्यांचे प्रोटीन चे जे काही नीड्स आहेत ते मीट करायचे असेल तर मला वाटतं की प्रोटीन स्मूदी घ्यायला काहीच हरकत नाही. अगेन प्रोटीन पावडरचे सगळे सोर्सेस बघितले पाहिजे आणि ते पण बघितलं पाहिजे की किती क्वांटिटीमध्ये बरोबर जातंय का आणि अन्नामधनं जास्तीत जास्त प्रोटीन आपल्या शरीरात जाईल ह्याची मात्र काळजी घेतली पाहिजे. Okay. So given that I am not against protein powder, फक्त तुम्ही व्हिजिलंटली वापरा, कारण काही काही वेळेस काय होतं प्रोटीन पावडर जर आपल्या शरीराला जमत नसेल तर ब्रेकआउट होता किंवा दुसरे काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन पण झालं शरीराला तर. So you have to be very careful. Again मी हे नक्की सांगू इच्छिते इथे की वन रूल फिट्स ऑल असं नसतं. काहींना काही गोष्टी जमतात, काहींना काही गोष्टी नाही जमणार आहे. म्हणून एखाद्याला त्रास झाला म्हणून सगळ्यांना त्रास होईल असं नाही किंवा एखाद्याला खूप उपयोग झाला म्हणून आता सगळ्यांना उपयोग होईल असंही नाही. So you know your body well, right? So you have to understand की मी थोड्या प्रमाणामध्ये आधी करून बघेन. मे बी आठवड्यातनं एकदा पहिले स्मूदी करून बघायची. त्याच्यामध्ये मे बी 50% लाईक ज्या हिरव्या भाज्या तुम्ही खाता आणि ज्या कोशिंबिरीला पण वापरता, म्हणजे ज्या कच्च्या पण तुम्ही खाऊन पाहिल्या त्या घालायच्या. त्याच्यामध्ये थोडीशी फळं घालायची लाईक बेरीज, त्याच्यानी ब्लड ग्लुकोज वाढत नाही, ब्लड शुगर वाढत नाही. So you can put some berries, frozen berries वगैरे, लिंबू घालू शकता. मी युजुअली फ्लॅक्स सीड्स पण त्याच्यामध्ये घालते. So this way you can make different kinds of smoothies, but then you have to try at कमी प्रमाणात पहिले आणि आपल्या स्वतःच्या वेगवेगळ्या रेसिपीज. मी रेसिपी पण कमेंट ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंतर टाकणार आहेत, पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला स्मूदीजच्या बाबतीत काय वाटतं. So that way I can keep posted आणि अजून ह्या टॉपिकवर मी व्हिडिओज बनवू शकते. But let me tell you today very very confidently की तुमच्या मनामध्ये जर वजन कमी करण्यासाठी किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला वाटतंय की ऑटो इम्युनचे काही प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला इम्युनिटी वाढवायची आहे, तुम्हाला हेल्थी व्हायचं आहे, तर स्मूदी पिणं हे वाईट नाहीये. कोणी किती पण काय पण म्हणो, अननॅचरल बऱ्याच गोष्टी आहेत, मायक्रोवेव्ह वापरणं आहे किंवा खरं तर खूप प्रमाणामध्ये अन्न जे आपण शिजवून पूर्ण त्याचा हे करून त्याचा कधी-कधी अर्क काढून टाकतो ते वाईट आहे. अति प्रमाणामध्ये नॉन-व्हेज किंवा अति प्रमाणामध्ये पनीर ह्या गोष्टी खातो. म्हणजे बऱ्याच अननॅचरल गोष्टी करतो. पण मग फक्त when it comes to smoothies gulping तेव्हाच मला वाटतं की आपण लगेचच त्या गोष्टीवर आक्षेप घेतोय. सो तसं न करता बी your own जज. तुम्ही बघा करून की तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय. आणि again I am very much for smoothies आणि don't shy away from drinking smoothie. Okay. तर आपण पहिले पाहूया स्मूदीजचे dos and don'ts. Okay. So dos मध्ये काय आहे की मेक शुअर 80% भाज्या असल्या पाहिजेत. त्यामुळे जो पहिला जो स्मूदीवरती आक्षेप घेतला जातो की त्यामुळे ब्लड शुगर वाढू शकते, तसं नाही होत. कारण ऑफकोर्स तुम्ही पूर्ण फायबर देता तुमच्या शरीराला. आणि मी वारंवार बोलते फायबरबद्दल की फायबर आहे ना, आपण जो घरामध्ये झाडू जसं असतं ना, आपण घर साफ करायला जे वापरतो, लिटरली फायबर आतून तुमची बॉडी पूर्ण क्लेन्स करायला मदत करतं. त्यामुळे आजूबाजूला जे काही प्रॉब्लेम्स, जे काही टॉक्झिन, जे काही राहिलं असतं ते फायबर सगळं क्लेन्झिंगला मदत करतं. So if you want a good dose of fiber, then there is no way that you will get it from somewhere else. Artificially of course मिळू शकतं, पण make sure you have lots of vegetables and fruits. आणि ऑफकोर्स मला वाटतं स्मूदीने तुम्ही 80% व्हेजिटेबल्स जर घातले तर ब्लड ग्लुकोजचा इश्यू होणार नाही. ॲट the same time तुम्हाला भरपूर फायबर पण मिळेल. ओके. दुसरं आहे की इन्स्टेड ऑफ ॲडिंग ज्यूस किंवा मग कोकोनट वॉटर किंवा हे म्हणजे चवीच्या दृष्टीने ॲड करण्यापेक्षा पाण्यामध्ये बनवा. म्हणजे थंड पाणी त्याच्यामध्ये मिक्स करा ब्लेंड करायला. कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहिलंय काही लोकं ज्युसेस वापरतात, काही लोकं दूध घालतात, काही लोकं कोकोनट मिल्क किंवा कोकोनट वॉटर घालतात. सो परत तेच आहे की ज्या कारणासाठी आपण स्मूदीजचं आता ठरवलं आहे घ्यायचं, प्यायचं, ते कारणच नाही होत, कारण तुम्ही त्याला अजून हेवी करताय किंवा अजून जास्त साखर त्याच्यामध्ये ॲड होतीये. So make sure you keep it very simple with पाणी. Okay. So 80% vegetables, then you have to make that in water. दुसरं आहे की काहीतरी सिट्रसी त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि काहीतरी हेल्थी फॅट. सो आता बघा, आपल्या भाज्यांमध्ये जे फॅट सोल्युबल व्हायटमिन्स असतात ते मिळायला आपल्याला काहीतरी फॅट पण ॲड केलं पाहिजे. आणि फॅट कशामधनं ॲड होईल तर flaxseeds is the best. त्याच्यामध्ये फायबर पण आहे, गुड काइंड ऑफ फॅट्स पण आहे, right. So then you add 1 tablespoon of flax seeds to it. म्हणजे मग तुम्हाला सगळं बेस्ट मिळतं. लिंबू किंवा लाईम, बेरीज, पाईनएपल ही फ्रोझन फळं टाका तुम्ही आणि फ्रोझन मिळतात किंवा स्वतःही तुम्ही फ्रीज करू शकता. आणि मग ती टाकल्याने एक छानशी टेस्ट पण येते, व्हिटॅमिन सी पण मिळतं, मसल रिलॅक्सटंट आहे पाईनएपल त्याचा पण फायदा होतो. सो त्यामुळे चांगल्या प्रमाणामध्ये चांगल्या भाज्या आणि फळं तुमच्या पोटामध्ये जातात. दुसरा एक आहे की स्मूदीनी काय होतं ना, you get full faster. त्यामुळे आपोआपच माणूस कमी खातं. म्हणजे बाकीचं जेवण त्याच्यावरती जात नाही. कारण कधी-कधी काय होतं, तुम्ही खाल्ल्यानंतर तुमच्या ब्रेनला इन्स्ट्रक्शन मिळेपर्यंत काही लोकं खूप फास्ट खातात. तोपर्यंत they have already eaten way more, right? So if you don't want to do that, make sure that तुम्ही म्हणजे असं कराल की स्मूदी थोडीशी सिप करून काइंड ऑफ चावल्यासारखी करायची आणि मग ती गल्प करायची. म्हणजे म्हणजे तुमच्या तोंडातले ज्युसेस आहेत ते पण मिक्स होतात. At the same time you get the benefits. आणि इमॅजिन करा, तुम्ही जर रात्रभर फास्ट केलं, तुम्ही सकाळी पहिलं मील स्मूदी घेत असाल तर basically you are starving all your body, म्हणजे काही खाल्लेलं नसतं. पण स्मूदी देताच ऑल the cells आणि जे काही तुमच्या पेशी सगळ्यांना ते जे पाहिजे ते व्हिटॅमिन्स, मिनरल्स, पॉलिफिनॉल आणि सगळं काही मिळतं आणि then you start feeling energetic and better. So हा प्रूव्हन टेक्निक आहे. आम्ही गेली कित्येक वर्ष आम्ही पूर्ण फॅमिलीला स्मूदीज देते आणि it has always helped. काय नाही करायचं? Don'ts of smoothies. No juice, जसं मी तुम्हाला आता म्हटलं, no milk, no yogurt, no ice cream. Frozen ice cream काही लोकं घालतात किंवा फ्रोझन योगर्ट घालतात. मी युजुअली दही आणि हे मिक्स करत नाही. I don't know, आम्हाला कधी वाटलं नाही, कारण फ्रोझन योगर्टमध्ये पण शुगर असतात आणि आपल्याला जे कारण आहे की नाही घालायचं तेच आहे की बेसिकली आपल्याला काही गोड करून नाही, म्हणजे आर्टिफिशियली गोड नाही घालायचं. सो then काही फळं घातलेली नक्की चांगली आहे. आणि नो स्वीटनर्स, कुठले स्वीटनर्स पण घालायचे नाही. बेसिकली काय होतंय ना, आपण इतके गोड खाण्याच्या मागे आहोत किंवा गोड हीच एक टेस्ट स्मूदीमधनं गेली पाहिजे हे आपण इतकं पक्कं झालंय की थोडीशी कडू असली किंवा थोडीशी आंबट असली किंवा थोडी बेचव असलेली गोष्ट वाईट नसते. कधी-कधी ती शरीराला गरजेची असते आणि चांगली असते. सो दरवेळेस काही गोष्टी फक्त चवीसाठी न खाता if you program yourself and your body की नाही, ह्याच्यातनं माझ्या शरीराला फायदा होणार आहे आणि ते माझ्यासाठी आता गरजेचं आहे. मग पुढे जाऊन औषधं घेण्यापेक्षा ऑफकोर्स हे जास्त महत्वाचं आहे. So make sure that you do these dos and follow don'ts, म्हणजे नका करू ते. आता काही आयडियाज अशा आहेत की सॉरी. काही आयडियाज अशा आहेत की तुम्ही फ्रोझन ॲश गॉर्ड्स, म्हणजे मी जसं कोहळा म्हणतो तो मी फ्रीज करून ठेवते. दुधी घालते स्मूदीमध्ये. कधी-कधी जसं मी म्हटलं आता फ्रोझन फ्रुट्स असतात ते घालते. लिंबू डेफिनेटली घालते. त्याच्याने व्हिटॅमिन सी मिळतं. सो ह्या गोष्टी आपण रोज सकाळी-सकाळी ब्रेकफास्टमध्ये किंवा इव्हन दुपारी वगैरे असं रोज घेऊच असं नसतं. पण जेव्हा तुम्ही स्मूदीची हे रेजिम बनवता तेव्हा आपोआपच या गोष्टी तुम्ही फॉलो करायला लागता आणि तुम्ही त्याचं सेवन करायला लागता. सो मला असं वाटतं की smoothies is the way of life आणि त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. सो प्लीज मेक शुअर की तुम्हाला जर वाटत असेल की वजन झटपट कमी झालं पाहिजे किंवा हॉर्मोन्स बॅलन्स झाले पाहिजे किंवा इम्युनिटी वाढली पाहिजे किंवा कोलेस्ट्रॉल किंवा हे जे आपण आता अलीकडे डायबिटीजचे इश्यूज आहे किंवा ट्रायग्लिसराइड्सचे इश्यूज आहे, हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत, हेल्थ बेसिकली एनर्जी वाटत नाही. तर कुठल्या पण गोष्टीसाठी तुम्ही जर रेग्युलर स्मूदीजचा एक जर ठेवलं की तुम्ही एक तुमचा मील एक रिप्लेस करून स्मूदी घ्याल तर तुम्हाला त्याचा खरंच खूप फायदा होईल. आणि मे बी छोटा ग्लास स्मूदी आणि काही nuts. If you make your meal that way, तुम्हाला स्वतःलाच स्वतःमध्ये खूप सारे चेंजेस जाणवायला लागतील आणि फार नाही, 8 ते 15 दिवस तुम्ही करून बघा आणि तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला जर स्मूदी रेसिपीज हव्या असतील फुल प्रूफ तर मला कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की शेअर करेन, सांगेन. आणि ऑफकोर्स आपल्याकडे कोलेस्ट्रॉल लोअरिंग स्मूदी, जसं ब्लड प्रेशरचं, वेट लॉस स्मूदीची रेसिपी आहे ती तर मी नक्की टाकेन. सो प्लीज स्मूदीजपासनं घाबरू नका, ट्राय करत राहा. There are different versions. तुम्हाला कुठलं तरी दुसरं सूट होईल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. अगेन आता हे जे मला हा बऱ्याचदा प्रश्न येतो, स्पेशली जे आउट ऑफ इंडिया राहतात त्यांना असं वाटतं की भारताबाहेर तुम्हाला खरंच फ्रेश प्रोड्यूस मिळतो, पण आमच्याकडे कधी-कधी आम्ही भैयाकडे एवढी चांगली भाजी नसते आणि मग जर भाज्यांमधनं काही प्रॉब्लेम आले किंवा टेपवर्म्स किंवा काही प्रॉब्लेम झाले याचे बॅक्टेरियाचे वगैरे तर काय? तर मी तुम्हाला सांगेल की if that's the केस, तुम्हाला तशी शुअरिटी नसेल तर मग अशा एनर्जीनी नका रॉ स्मूदीज करू. So what you can do is, जो मी तुम्हाला म्हणते की एक मील रिप्लेस करा स्मूदीने, त्याच्याऐवजी तुम्ही एखादं सूप इंट्रोड्यूस करा तुमच्या डाएटमध्ये, की मी एक टाइम आणि शिक्षा म्हणून नाही की आई गं आता मला बारीक व्हायचं म्हणून आई गं मला आता एक मील सूपच प्यायचंय, बापरे आता मला असं नाही, स्वतःच्या इच्छेने की नाही हे मी माझ्यासाठी करतोय आणि बारीक होण्यासाठी नाही, मला स्वतःला हेल्थी करण्यासाठी, माझ्या शरीराला न्यूट्रिशन देण्यासाठी तो एक मील मी सूप ग्लासभर पिन किंवा मग मी मे बी डाळ, एखाद्या डाळीत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मे बी आमटी आवडत असेल किंवा दाल पालक वगैरे, तर मी एक मील ते पूर्ण तेवढंच घेईन instead of having too many things in the same meal. So that way you are changing your body. तुम्ही स्वतःच्या शरीराला ती सवय लावताय. तरी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि ही सगळी माहिती कशी वाटली ही तुम्ही मला नक्की सांगा. मला वाटतं स्मूदीज किंवा एक मील तुम्ही kind of go easy on your digestive system, कारण आपण मला वाटतं की 3-4 मील्स खातो आणि त्याच्यामुळे पण आपलं शरीर दुसरं त्याला विचार करायला पण वेळ देत नाही. आपण सारखं डायजेशनमध्ये असतं. आणि पुढच्या आठवड्याचा माझा व्हिडिओ इंटरमिटंट फास्टिंग किंवा टाईम रिस्ट्रिक्टेड ईटिंगवर असणार आहे, की कुठले उपाय करायचे आणि का करायचे, काय फायदे आहे या उपवासाचे. ओके, सो स्टे ट्यून्ड. आणि मग मी म्हणेन की smoothie basically weight loss is definitely one of its good side, पण आपण आता हेल्थी होण्याकडे किंवा न्यूट्रिशियस जेवण आणि अन्न मिळण्याकडे जास्त जाऊया. सो त्याच्यासाठी स्मूदीज बेस्ट आहे. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ती मला नक्की सांगा. तुम्हाला ह्याच्यावरती काही प्रश्न असेल तर या टॉपिकवर तर नक्की मला विचारा. पण स्मूदीज पीत राहा आणि मी काही रेसिपीज पण टाकेल आणि अजून या टॉपिकवर भरपूर व्हिडिओज करायचा माझा प्लॅन आहे आणि I keep doing it. So stay tuned आणि सी you next वीकमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. Specially we are going to talk about intermittent fasting आणि मग नंतरचे काही व्हिडिओज आपण असेच बघूया. मग आपण हॉर्मोनल इम्बॅलन्स वगैरे या सगळ्या टॉपिकवरती पण व्हिडिओज करणार आहोत. So stay tuned. Thank you so much and see you next week.